नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांचं आज निधन झालं. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास त्यांनी अंतिम श्वास घेतला. 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाब येथे धर्मेंद्र यांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये स्वतःचा असा एक वेगळा ठसा उमटवण्यात धर्मेंद्र यांना यश आलं. बॉलिवूडमध्ये ते he man म्हणून परिचित होते. 1960च्या दशकांपासून ते चित्रपटसृष्टीमध्ये कार्यरत होते. या कालावधीमध्ये 300पेक्षा अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. शोले, सीता और गीता, यादो की बारात, धरमवीर, चुपके चुपके अशा अनेक चित्रपटांमधून धर्मेंद्र यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडली. शोलेमधला वीरू हा कधीच कुणीही विसरू शकणार नाही. त्याचप्रमाणे चुपके चुपकेमध्ये त्यांनी विनोदी शैलीचा अभिनय साकारून सगळ्यांनाच मंत्रमुग्ध केलं होतं. ॲक्शन, रोमांस, कॉमेडी या सर्व प्रकारांमध्ये धर्मेंद्र यांनी अतिशय उत्तम आणि संयम अभिनय केला आणि त्यामुळेच ते सर्वत्र लोकप्रिय होते. त्यांच्या पश्चात पत्नी हेमा मालिनी, मुलं सनी देओल, बॉबी देओल हे आहेत. राजकारणामध्ये देखील त्यांनी आपलं नशीब आजमावलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर 2004 साली ते खासदार झाले होते. केंद्र सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्काराने 2012 साली सन्मानित केलं होतं. धर्मेंद्र यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवरच नव्हे तर संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. तब्बल 4 पिढ्यांचं मनोरंजन करणारा हा अभिनेता आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. चित्रपटसृष्टीमध्ये तर आजचा दिवस म्हणजे अक्षरशः शोकाचा दिवस असेल असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही, कारण या अभिनेत्याने अक्षरशः 4 पिढ्यांना मंत्रमुग्ध केलं, 4 पिढ्यांचं मनोरंजन केलं. अतिशय जिंदादिल अभिनेता, अतिशय जिंदादिल माणूस म्हणून धर्मेंद्र यांच्याकडे कायम बघितलं गेलं. अनेकांना आपल्या कारकिर्दीमध्ये उभं करण्यामध्ये देखील धर्मेंद्र यांची महत्त्वाची भूमिका होती. धर्मेंद्र यांच्या निधनाने पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी देखील शोक व्यक्त केला आहे. आपला अत्यंत जवळचा मित्र गेला अशा प्रकारची भावना अमिताभ बच्चन यांनी व्यक्त केली आहे, तर शत्रुघ्न सिन्हा यांनी देखील अशाच प्रकारची भावना व्यक्त केली आहे.
घोडबंदर रोड परिसरामध्ये काल रात्रीच्या सुमारास एका अमराठी व्यक्तीने राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांच्या विरोधात अनुदार उद्गार काढले. हे घटना समजल्यानंतर आज कासारवडवली पोलीस स्थानकामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केला आणि या युवकाला बेदम चोप दिला. अशा प्रकारे राज ठाकरे यांच्यावर जर कुणीही चुकीच्या पद्धतीने टीका केली तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक सोडणार नाहीत, असं यावेळेस अविनाश जाधव यांनी सांगितलं. निवडणुका आल्या की भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने मराठी अमराठीचा वाद लावून देण्याचा सातत्याने प्रयत्न करत असते आणि अशाच पद्धतीने आपल्या झोळीमध्ये जास्तीत जास्त मतांची बेगमी करण्याचा प्रयत्न करत असते, अशी टीका देखील अविनाश जाधव यांनी केली आहे. निवडणुका असो अथवा नसो, राज ठाकरे यांच्यावर चुकीच्या पद्धतीने केलेली टीका खपवून घेतली जाणार नाही. जगाच्या पाठीवर टीका करणारा कुठेही असो, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते शोधून प्रसाद देतील, असा इशाराच अविनाश जाधव यांनी दिला आहे.
आज ठाण्याच्या चितळसर पोलीस स्टेशनला आहे. काल रात्री एक घटना घडली आणि त्या घटनेत एका मराठी मुलाने एका भैयाला दम द्यायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याने सन्माननीय साहेबांबद्दल वाईट शब्द काढण्याचा प्रयत्न केला. आज सकाळपासून आम्ही त्याला शोधत होतो. त्याच्या घरापर्यंत आमची लोकं पोचायच्या आधीच 2 मिनिटं आधी पोलीस तिथे पोचले होते. तो पोलिसांच्या ताब्यात मिळाला. कालांतराने त्याला इथे चितळसर पोलीस स्टेशनला आणलं. आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही चितळसर पोलीस स्टेशनला आलो. चितळसर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगला चोप दिलाय. मी परत सांगतो, महाराष्ट्रात माज दाखवू नका. सन्माननीय राजसाहेबांच्या विरोधात बोलला ते बघा, निवडणुका येतील जातील, आम्हाला काय घेणं देणं नाही. आमचा विजय पण राजसाहेब आहे, आमचे पराभव पण राजसाहेब आहे. साहेबांबद्दल जर कोणी बोलायचा प्रयत्न केला तर त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि त्याच्यामुळे उरलेले जेवढे भैये आहेत त्यांना ही आमची ताकीद आहे की जर साहेबांसोबत संदर्भात बोलायची हिंमत केली तर तुम्हाला धडा महाराष्ट्र सैनिक शिकवेल. ठाण्यातल्या प्रत्येक UP बिहारच्या नागरिकाला सांगतो की याच्या पुढे जर सन्माननीय राजसाहेबांबद्दल वाईट बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
शिवसेना ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख माननीय मनोज शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक परेश चाळके, शिवसेना विभाग प्रमुख, वागळे इस्टेट, ठाणे. शिवसेनेचे ठाणे लोकसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख माननीय श्री मनोजजी शिंदे साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री शैलेश शिंदे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत अग्रेसर असणारे, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी प्रसंगी आंदोलनात्मक भूमिका घेणारे माननीय श्री मनोज शिंदे साहेबांना पुनश्च एकदा श्री शैलेश शिंदे यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी पालिका निवडणूक विभागाने प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्या. मात्र या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप करत मनसे नेते अविनाश जाधव यांनी सोमवारी महानगरपालिका मुख्यालयात धडक दिली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी शिष्टमंडळाला भेट देत त्यांच्याशी चर्चा केली. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याने पालिका मुख्यालयात काही काळ गोंधळाचं वातावरण तयार झालं होतं.
ठाणे महानगरपालिकेची निवडणूक जानेवारी महिन्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या निवडणुकीसाठी पालिकेच्या निवडणूक विभागाने प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्या. या याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे. ठाणे महापालिकेने मतदार यादी जाहीर करण्याच्या 15 दिवस आधी प्रभागांचे नकाशे जाहीर केले होते, परंतु मंजूर नकाशा आणि त्यामधील मतदारसंख्या यात मोठी तफावत आहे. हे एका प्रभागाच्या निरीक्षणातून समोर आलं असून प्रभागाच्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात 33 प्रभाग आहेत. नकाशामध्ये दाखवलेल्या सीमारेषांच्या बाहेरील देखील इमारती आणि मतदारांची नोंदणी मतदार यादीत करण्यात आली आहे. एकूण मतदारसंख्या 16,49,000 एवढी असून त्यामध्ये साधारण 4.5 लाखाच्या आसपास मतदार वाढले आहेत. याचा अर्थ सर्वसाधारणपणे प्रत्येक प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार वाढल्याचं श्री अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राबोडी परिसरामध्ये नजीब मुल्ला विरुद्ध खुशनुमा जमील शेख यांची लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खुशनुमा शेख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे उमेदवारी मागितली आहे. न्यायासाठी आता जनतेच्या न्यायालयात फिर्याद मागणार असल्याचं खुशनुमा शेख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तर खुशनुमा शेख यांना विजयी करून जमील शेख यांना न्याय द्या, अशा प्रकारची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष श्री मनोज प्रधान यांनी घेतली आहे. राबोडी येथील सामाजिक कार्यकर्ते जमील शेख यांच्या हत्येला 5 वर्ष पूर्ण झाली आणि त्याच दिवशी त्यांच्या पत्नी खुशनुमा जमील शेख यांनी उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडे अर्ज केला आहे. आता जनतेच्या दरबारामध्ये आपण फिर्याद करीत आहोत आणि जनता आपल्याला निश्चितपणे न्याय देईल असा विश्वास खुशनुमा शेख यांनी व्यक्त केला आहे. परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या निधीतून डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतीगृहाचं अत्याधुनिक रुग्णालयात रूपांतर करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. ब्राह्मण विद्यालयासमोर वर्तकनगर येथे सकाळी 12 वाजता हा सोहळा संपन्न झाला. या नव्या रुग्णालयात 100 खाटांची आधुनिक सुविधा उपलब्ध होणार असून परिसरातील नागरिकांसाठी हा प्रकल्प एक मोठा दिलासा ठरणार आहे. अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, उन्नत उपचार व्यवस्था आणि रुग्णसेवेसाठी आवश्यक सोयीसुविधांनी परिपूर्ण अशा रचना या रुग्णालयाची असणार आहे, असं प्रतिपादन परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी केलं. या सोहळ्याला माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, ठाणे महापालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय अधीक्षक प्रसाद पाटील, राजेंद्र फाटक, राधिका फाटक, विमल भोईर आदी उपस्थित होते.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.